महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंमलबजावणीस दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे सेवा हक्क दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने महापालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी यांनी शपथ घेतली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नागरी सुविधा केंद्राची पाहणी केली. तसेच महिलांमध्ये या कायद्याविषयी जनजागृती निर्माण व्हावी यासाठी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. सेवा हक्क दिनाच्या निमित्ताने महापालिका मुख्यालय येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे महापालिका अधिकारी, कर्मचारी यांनी कायद्याअंतर्गत शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र नागरिकांना देण्याकामी सोपवण्यात आलेली जबाबदारी पूर्ण प्रामाणिकपणे, निष्ठेने, सचोटीने, संवेदनशीलतेने, तत्परतेने पार पाडण्यासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उमेश बिरारी आणि अनघा कदम, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांसह महापालिका अधिकारी आणि कर्मचारी येथे उपस्थित होते. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी महापालिका मुख्यालयातील तळमजल्यावरील त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी महापालिका मुख्यालयातील तळमजल्यावरील नागरी सुविधा केंद्र त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी महापालिका मुख्यालयातील तळमजल्यावरील नागरी सुविधा केंद्राला भेट दिली. येथील कर्मचाऱ्यांशी संवाद साधून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सुविधांची माहिती देखील घेतली. तसेच त्या संदर्भात सूचनाही केल्या. यावेळी उपायुक्त जी जी गोदेपुरे, उमेश बिरारी, सचिन सांगळे, अनघा कदम, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, महिला बालविकास अधिकारी दयानंद गुंडप, संगणक अधिकारी नितीन डुमरे येथे उपस्थित होते.